नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा. आज भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचं अनुसरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 साली विजयादशमीच्या दिवशी नागपूर या मुक्कामी आपल्या समाजातील सर्व लोकांना धम्माची दीक्षा देऊन नवं पर्व सुरू केलं. ज्या धर्मामध्ये आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, त्या धर्मामध्ये आपण राहायचं नाही असा मानस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1935 साली येवले मुक्कामी जाहीर केल्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची दीक्षा देत असताना बाबासाहेबांनी प्रचंड या जगातल्या सर्व धर्माचं अभ्यास केलं, आकलन केलं आणि या धर्माच्या आकलनामध्ये बाबासाहेबांना मानवतेचा धर्म एकच वाटला, तो म्हणजे भगवान गौतम बुद्धाचा धम्म. ज्या भगवान गौतम बुद्धाची जन्मभूमी भारत आहे, ज्या भगवान गौतम बुद्धाने दुःखाचं मूळ शोधलं, त्या भगवान गौतम बुद्धाचा शांततेचा धर्म बाबासाहेबांनी स्वीकारायचं मान्य केलं आणि तो धम्म त्या धम्माचं आचरण करून बाबासाहेबांनी आम्हाला 14 ऑक्टोबर 1956 साली दीक्षा दिली आणि आम्ही खऱ्या अर्थानं बौद्धमय झालो. बाबासाहेबांनी त्यावेळी मी सारा भारत देश बौद्धमय करीन अशी भीम प्रतिज्ञा केली होती, परंतु दुर्दैवानं बाबासाहेब 6 डिसेंबर 1956 साली आमच्या त्यांचं महापरिनिर्वाण दिन झाल्यामुळे आमच्यातून निघून गेले आणि बाबासाहेबांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं, ते स्वप्न पूर्ण झालं नाही. परंतु बाबासाहेबांच्या अनुयायांचं आणि बाबासाहेबांच्या प्रेम करणाऱ्या तमाम भारतीयांचं एक कर्तव्य राहतं की बाबासाहेबांनी जो सारा भारत देश बौद्धमय करीन ही भीम प्रतिज्ञा घेतली होती, ही भीम प्रतिज्ञा तडीस नेणं काळाची गरज आहे. आणि म्हणून आपणाला बाबासाहेबांच्यावर प्रेम करत असताना भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचं आचरण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी ज्या ज्या गोष्टी दिल्या त्या त्या गोष्टी आम्ही स्वीकारलेल्या आहेत.
पण बाबासाहेबांनी जो धम्म दिला तो धम्म अद्यापही आम्ही काही प्रमाणामध्ये म्हणजे काही प्रमाणामध्ये आम्ही त्याचं आचरण आणि अनुकरण करत नाही. पण आता आपणाला बाकी बाबासाहेबांनी दिलेल्या भगवान गौतम बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही. अलीकडच्या काळामध्ये भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचं आपण जर का अनुसरण केलं तर निश्चितपणानं बाबासाहेबांचं स्वप्न म्हणजे स्वप्न लवकरात लवकर धम्माचं साकार होईल. आणि यासाठी तमाम भारतीय लोकांनी आणि बाबासाहेबांच्या प्रेम करणाऱ्या पूर्वीच्या मागासवर्गीय समाजातील महारबौद्धांनी हा धम्म प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारावा, या बौद्ध धम्माचं आचरण करावं, अनुकरण करावं आणि बाबासाहेबांनी जे का स्वप्न, बाबासाहेबांनी जी का शपथ घेतली होती की हा सारा देश भारत भारत बौद्धमय करील, ही शपथ आपण तडीस नेऊया, तरच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराचे अनुयायी आपण ठरू शकेल. नाहीतर आपण सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराला फार मोठ्या प्रमाणामध्ये बगल देतो की काय असं वाटायला नको. यासाठी बाबासाहेबांनी दिलेला भगवान गौतम बुद्धाचा धम्म आपण आचरणात आणूया, अनुकरण करूया आणि धम्माची दीक्षा मोठ्या प्रमाणामध्ये गावागावातल्या मोहल्ल्यामध्ये बाबासाहेबांनी दिलेला धम्म आपण पोचवूया आणि त्या धम्म भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचं अनुसरण करूया. या निमित्तानं मी एवढंच सांगतो. आणि भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा मानवाला तारणारा धम्म आहे. भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा देशाला तारणारा आहे, जगाला तारणारा आहे, जगाला शांतता देणारा धम्म आहे. आणि जगाला शांतता देणाऱ्या धम्माचं आपण अनुकरण करूया आणि बाबासाहेबांना वंदन करूया, एवढी माफक इच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.